नमस्कार, आज मी बनवते मेथीची भाजी. आता सध्या हिवाळा असल्यामुळे मेथीच्या भाज्या बा- बाजारामध्ये भरपूर असते आणि मेथीची भाजी ना मी माझ्या पद्धतीत आज नाही बनवणार आहे, मालवणी पद्धतीमध्ये नाही बनवत आहे. तर मी आज माझी मैत्रीण होती मुंबईला असताना पुण्याकडची, तर तिने मला सांगितलेली जशी ब त्या बनवतात ना तिकडे तशी तिने मला सांगितलेली आहे, तर त्या पद्धतीने तुम्हाला मी बनवून दाखवते आणि थोडी थोडी माझी पण पद्धत मी याच्या म्हणजे वापरणार आहे त्याच्यामध्ये, तर ते सुद्धा दाखवते. तर चला बघूया. तर मी मेथीची भाजी स्वच्छ अशी निवडून वगैरे धुवून तीन चार पाण्याने स्वच्छ धुवून मी अशी ना मोठी मोठी कुटून घेतली. पुण्याकडची पद्धत ना अशी फक्त ती एवढीच का असं करतात, म्हणजे एवढीच कुटून घेतात आणि आम्ही अशी पूर्ण असे देठ वगैरे घेतो त्याच्यामध्ये. तर ही माझी पद्धत आणि पुण्याकडची पद्धत पण सांगते तुम्हाला. तर मी अशीच कुटून घेतली ही माझ्या पद्धतीने मोठी मोठी. आणि ते लोकं काय करतात पुण्याकडची तर भाजी अशीच फोडणीला टाकतात. तर मी भाजी ना थोडीशी अशी चिरून घेणार आहे. तर मी आता थोडीशी चिरून घेते ती भाजी. मी आता अशी घ्या मुठीत घेते अशी आणि ती जाडी जाडी अशी कापून घेते, अशी मोठी मोठी कापून घेणार आहे.
आता सीझन आहे ना मेथीच्या भाजीचा एकदम.
हो, सीझन हिवाळ्यात सीझन असतो मेथीच्या भाजीचा.
हां, हिवाळ्यात. अच्छा. आणि भाजी थोडी गरम असते ना ही? मेथी म्हटली की थोडी गरमच ना?
हो, भाजी थोडी हां गरम असते. हो,
आणि चांगली लागते ना ही कोणत्याही पद्धतीत बनवली ना तरी म्हणजे ही हां, चव असते मस्त छान.
मेथीची भाजी हां मेथीच्या भाजीला चव असते ना छान.
हां.
हो, आणि याचे बरेच प्रकार होतात.
हां, बरेच प्रकार आहेत.
मेथीची भाजी ना काही लोकं पातळ पण करतात आमटीसारखी.
हां, काय?
हो हो, पातळ पण करतात.
अच्छा, पातळ पण करतात.
हो, खूप प्रकार आहेत मेथीच्या भाजीचे.
खूप प्रकार आहेत म्हणजे.
अशी मी मोठी मोठीच कापून घेतली. मी थोडेसे शेंगदाणे ना असे मस्त भाजून घेतले, ते मी आता असे भरभरीत असे वाटून घेते, थोडे जाडसर असे जाडसर वाटून घेतले मस्त असं भरभरीत. आता ते काढून घेते. मी सालं वगैरे शेंगदाण्याची काढली नाही, तसेच घेतलेत. आता त्याच भांड्यामध्ये ना मी हे दहा दहा ते बारा लसूण पाकळ्या आहेत आणि एक चमचाभर जिरं आहे आणि दोन हिरव्या मिरच्या. मिरच्या जास्त पण वापरू शकतो असं काय नाही, रोहनला आमच्या तिखट जास्त आवडत नाही म्हणून मी दोनच टाकल्यात. आता हे सुद्धा असं मस्त भरभरीतच वाटून घेते. आता एक कांदा घेतला आहे ना, तो मी कापून घेते.
बारीक चिरून घ्यायचं.
बारीक चिरून घ्यायचा. कढई तापत ठेवली, आता तेल टाकते. आता हे पण वाटून घेतले ना मिरची लसूण आणि ते पण टाकते. आता थोडंसं हे परतून घेते. लसणीचा कच्चापणा जाईपर्यंत थोडंसं परतून घ्यायचं. हे झालंय मस्त असं परतून. आता कांदा टाकते. कांदा पण असा मऊ होईपर्यंत परतून घेते. थोडंसं मऊ झालं पाहिजे, बाकी असा लाल वगैरे नाही करायचा आहे. आता कांदा पण मऊ झाला आहे. आता मी भाजी घालते. भाजी थोडी थोडी मी दोन वेळा घालते, भाजी जास्त आहे. आता भाजी थोडंसं गरम झाली की थोडी कमी होणार.
मऊ मऊ झाले की होणार ना ते?
हां, मऊ मऊ होणार ती परतून घेतल्यावर. आणि या भाजीवर ना झाकण ठेवायचं नसतं. झाकण ठेवलं की भाजी कडू होते.
अच्छा.
हां, ही अशी शिजवून घ्यायची असते भाजी. आता ही कमी झाली थोडी. पालेभाजी शिजायला कसं पटकन शिजतं, पाच दहा मिनटाच्या आतमध्ये भाजी होऊन जाते पालेभाजी. आता मी थोडंसं ना मीठ टाकून घेते, चवीप्रमाणेच टाकते, जेवढं लागेल तेवढं. आता व्यवस्थित ढवळून घ्यायचं मीठ टाकल्यावर, म्हणजे एकदम ती कमी होते मग.
झाली आता किती झाली बाई, एकदम कमी झाली.
हो, एकदम कमी झाली.
हो कमी झाली.
अर्ध्या अर्ध्यापेक्षा कमी झाली.
आता याला पाणी पण सुटेल थोडंसं, पालेभाजी असल्यामुळे पाणी सुटतं पालेभाजीला. आता हे थोड्या वेळ अशीच ठेवते आणि मी खोबरं किसून घेते थोडंसं.
आता आपण खोबरं पण टाकणार आहोत ना?
हा खोबरं खोबरं पण मी टाकणार थोडंसं, खूप जास्त नाही खोबरं टाकणार आहे, थोडंसंच. बस झालं, हे एवढं खोबरं बस बस झालं. भाजी अशी परतून परतून शिजवून घेतली. म्हणजे भाजी तीन चार मिनटं शिजलेली आहे आणि थोडंसं पाणी आहे भाजीमध्ये, पण ते पाणी आपण खोबरं आणि शेंगदाण्याचं कूट टाकून सुकून घेणार, एवढं पूर्ण सुकून नाही टाकायचं. आता मी थोडंसं शेंगदाण्याचं कूट दोन चमचे, खूप जास्त नको. आणि हे ओलं खोबरं ते सुद्धा टाकते. ओलं खोबरं टाकले ती माझी पद्धत.
हां, म्हणजे आपल्या लागतंच हां, थोडंसं.
हां, ओलं खोबरं लागतं ना. हां, आता गॅस फास्ट करून जरा असं ढवळून घेते व्यवस्थित.
आता सुकणार ना पाणी सगळं गेलं ना?
हो, आता सुकणार पाणी नाही काय,
हो, पाणी सुकलं.
एकदम सुकी सुकी नाही, थोडंसं अशी थपथपीत अशी ओलसर जरा बरी वाटते.
हां, ओलसर पाहिजे थोडीशी. आणि एकदम भा करपवायची, भाजायची पण नाही ना जास्त एकदम
नाही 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 जास्त
काळी काळी नाही करून टाकायची.
नाही नाही, हिरवटपणा असा त्याचा टिकून ठेवायचा, हिरवीच आहे. आणि भाजी तयार झाली आता. आता मी गॅस पण बंद करते. झाली भाजी तयार झाली. मस्त Methi chi bhaji आणि भाकरी तांदळाची तयार आहे. तुम्ही सुद्धा या प्रकारे एकदा करून बघा माझ्या पद्धतीने.
आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला धन्यवाद.
सबस्क्राईब करा. धन्यवाद.